गावाच्या काठावरच्या एका शांत घरात शेखर, त्याची पत्नी निलिमा, आई सुकन्या आणि काही महिन्यांचं गोंडस दूध पीत बाळ आरव असं छोटंसं पण प्रेमानं भरलेलं कुटुंब राहत होतं. आणि या घरात इतर कोणत्याही वस्तूपेक्षा एक गोष्ट जास्त महत्त्वाची झाली होती, मोबाईल फोन. शेखरला कामाच्या बहाण्याने मोबाईल लागायचा. निलिमा सोशल मीडियात गुंग राहायची. सुकन्या ऑनलाईन भजन ऐकण्यात वेळ घालवायची. आणि घरात दिवसभर कुठेतरी फोनची घंटी, मेसेजचा आवाज, व्हिडिओचा आवाज असा डिजिटल गोंगाट सुरूच असायचा. पण या आवाजांनी एक शांतपणे दडून बसलेलं संकट कुणालाच दिसलं नाही. शेखर एक दिवस घरात नवीन गेम्स डाउनलोड करायला लागला होता आणि त्या रात्री तो पूर्ण वेळ मोबाईलमध्ये रमून गेला, इतका की बाहेर वीज गेली हे त्यालाच जाणवलं नाही. घरातील थर्मल सर्किट जुने होते. चार्जिंग पॉइंटवर सतत लावलेले चार्जर्स, त्यावर मल्टीप्लग, त्यावर पॉवर बँक, सगळं एकाच ठिकाणी गच्च भरलेलं. आणि या सगळ्यात निलिमा बाळाला दूध पाजत होती, पण तिची नजर बाळाकडे कमी आणि फोनवरील स्टोरीजमध्ये जास्त होती. बाळाच्या पाळण्याजवळही तिने चार्जिंगला लावलेला मोबाईल ठेवला होता. त्यातून मंद प्रकाश पडत होता, म्हणून दिवा लावायची गरज तिला भासत नव्हती. आणि त्या क्षणी घरात नजरेत न येणारा धोका शांतपणे वाढतच होता. मध्यरात्री शेखर गेम खेळता खेळता झोपून गेला. निलिमा व्हिडिओ पाहता पाहता त्याच्या बाजूलाच झोपली आणि चार्ज होत असलेला मोबाईल गरम होऊ लागला. मल्टीप्लगचा वायर हलका चुरगळला गेला. तापमान वाढलं आणि एक छोटीशी ठिणगी शांत खोलीत पसरली. सुरुवातीला कुणालाच काहीच जाणवलं नाही, पण काही मिनिटात ठिणगीने जळकांड पकडलं. धुरानं खोली भरू लागली. पण घरातील सगळे लोक फोनमुळे इतके थकले होते की खोल झोपेत गेले होते. बाहेर पावसाचा आवाज, आत मोबाईलच्या स्क्रीनचा मंद उजेड आणि या सगळ्यात धुराची रेषा हळूहळू संपूर्ण खोलीत पसरत होती. बाळ आरवने क्षणभर अर्धवट रडण्याचा प्रयत्न केला, पण आई खोल झोपेत असल्यामुळे ते तिला ऐकूच आलं नाही. आणि बाळाच्या पाळण्याजवळ ठेवलेला फोन तापलेल्या चार्जरमुळे अधिक गरम झाला. काही वेळात धूर जाड झाला आणि संपूर्ण घरभर पसरला धूर. शांत असतो, आवाज करत नाही आणि जे घडत आहे ते लोक झोपेत असल्यामुळे कुणीच ओळखू शकत नाही.
घराच्या लाकडी कपाटाला आग लागली, पण तीही सुरुवातीला मंदच होती. काही क्षणात घरातली हवा विषारी झाली आणि कुटुंबातील सर्वजण नकळत बेशुद्धतेकडे घसरत गेले. त्यांना आवाजही झाला नाही, धक्का बसला नाही, ओरडण्याची, पळण्याची संधीही नाही. धुरानं आधी श्वास रोखला आणि मग त्यांना गाढ शांततेत ढकलून दिलं. पहाटे शेजाऱ्यांनी घरातून विचित्र वास आणि धुराचे कण बाहेर येताना पाहिले. दार ठोठावलं, पण कुणीच न उघडल्याने लोकांनी खिडकी फोडून आत पाहिलं तेव्हा सर्व काही संपलं होतं. पण कोणतीही हिंसा नाही, कोणताही गोंधळ नाही, सगळं शांत, फक्त जीव गेल्याची असह्य शांतता. छोटा आरव देखील पाळण्यात शांत पडलेला होता. त्याला काहीच कळलं नाही. आई वडील सुद्धा त्यांच्या बेडवर शांत स्थितीत होते. तपासात कळलं की ओव्हरहीट झालेला मोबाईल मल्टीप्लग सतत चार्जिंग वापरत वापरत झोपून गेल्यामुळे सर्किट ओव्हरलोड झालं आणि धूर संपूर्ण कुटुंबाच्या श्वासात भरला. एक छोटा मोबाईल, एक छोटं दुर्लक्ष आणि चार निष्पाप जीव संपले. गावात ही बातमी पसरताच सगळे हादरले. लोकांनी रडून रडून डोळे घासले आणि प्रत्येकाने घरातलं एक वाक्य पुन्हा पुन्हा उच्चारलं, घरात मोबाईल आहे, सावधान. कारण मोबाईल हा स्वतःमध्ये वाईट नाही, पण आपण त्याचा वापर कसा करतो ते आपल्या घराचं भविष्य ठरवतं. या घटनेनंतर गावातल्या प्रत्येक घरात नियम ठरले. चार्जिंग रात्री नाही, मल्टीप्लग नाही, बाराजवळ फोन नाही, झोपताना मोबाईल बंद. सगळ्यांना समजलं की कधीकधी मृत्यू आवाज नाही करीत, तो शांतपणे घरात प्रवेश करतो आणि आपण डिजिटल स्क्रीनमध्ये रमल्यामुळे तो दिसतही नाही. या कुटुंबाची आठवण गावात आजही आहे, पण त्यांचं निधन एक शिकवण बनून प्रत्येक घराला सावध करत राहतं. मोबाईलचा वापर करा, पण त्याच्या सावलीत राहू नका, कारण एका क्षणाचं दुर्लक्ष कधी संपूर्ण आयुष्याचं अंधार बनू शकतं. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.